भारत
अतिशय महत्वाची बातमी आपण बघतोय. भारतानं Pakistan चं जे एफ सेव्हन्टीन हे जेट पाडलेलं आहे.
जम्मू मेन में हो रहा है ये। वो देखो
यावेळेस एक महत्वाची बातमी, Pakistan चं जे एफ सेव्हन्टीन हे जेट देखील आता पाडण्यात आलेलं आहे.
फुल स्केल वॉर है भाई। ये जो रेड रेड आप देख रहे हो ना, ये हमारे डिफेंस के हैं।
या ठिकाणी आपण बघतोय प्रत्येक गोळीबाराला प्रत्युत्तर होत आहे, परंतु जम्मूमध्ये हल्ला करण्यात आलेला आहे पाकच्याकडून आणि आता Pakistan चं जे एफ सेव्हन्टीन फायटर जेट जे भारताच्या दिशेनं चाल करून आलं होतं ते आता भारताला पाडण्यात यश आलेलं आहे.
तो आप देख लो कितने सारे आ रहे हैं। ये मेन हमारी छन्नी सिटी है, जम्मू मेन में हो रहा है ये। वो देखो
सैन्य दलानं ही आता कारवाईला सुरुवात केलेली आहे आणि अतिशय आक्रमक पद्धतीनं ही कारवाई भारतीय सैन्याकडून होते.
फुल स्केल वॉर है भाई। ये जो रेड रेड आप देख रहे हो ना, ये हमारे डिफेंस के हैं।
अर्थातच सगळा भारत आज सैन्याच्या पाठीशी उभा आहे आणि आज सैन्य बघतोय आपण Pakistan चा प्रत्येक हल्ला परतवून लावतोय.
तो आप देख लो कितने सारे आ रहे हैं। ये मेन हमारी छन्नी सिटी है, जम्मू मेन में हो रहा है ये। वो देखो
अगदी बरोबर स्नेहल. आणि इथं भारतामध्ये राजकीय एकता देखील दिसून आलेली आहे.
फुल स्केल वॉर है भाई।
विरोधकांनी देखील सरकारला सांगितलेलं आहे, तुम्ही जो निर्णय घ्याल त्याच्या पाठीशी आम्ही असणार आहोत.
भाई ये जो रेड रेड आप देख रहे हो ना, हमारे
बघा, Pakistan ने भारताच्या कोणकोणत्या भागात हल्ला केला आपण ते पाहूया. भारतानं Pakistan चा J F sixteen fighter jet पाडलेला आहे.
अतिशय महत्वाची बातमी आपण बघतोय. भारतानं या ठिकाणी आक्रमक कारवाईला सुरुवात केलेली आहे. जम्मू विमानतळावरून भारताचे दोन लढाऊ विमानं देखील आता पाकच्या दिशेने निघालेली आहेत. बेचिराख करायला आता भारताचं सैन्य सज्ज झालेलं आहे आणि जम्मू विमानतळावरून पाकला नेस्तनाबूत करायला, सैनिकांना सळो की पळो करायला यावेळेस भारतीय सैन्य निघालेलं आहे. दोन विमानांनी उड्डाण घेतलेलं आहे पाकच्या दिशेनं.
हमारी छन्नी सिटी है, जम्मू मेन में हो रहा है ये।
जे एफ सेव्हन्टीन फायटर विमान पाकचं जे भारतावर चाल करून आलं होतं त्याला पाडण्यात आलेलं आहे.
वो देखो
या विमानाची माती झालेली आहे.
फुल स्केल वॉर है भाई, फुल स्केल।
आपण बघतोय यावेळेस एक सगळ्यात मोठी महत्वाची बातमी, पाकचे फायटर प्लेन्स जे आहेत ते पाडण्यात आलेले आहेत आणि राजस्थानपर्यंत हे विमान आलं होतं, त्या विमानाला देखील आता मात्र भारतीय सैन्यानं पाडलेलं आहे.
भाई ये जो रेड रेड आप देख रहे हो ना, ये हमारे डिफेंस के है। तो आप देख लो कितने सारे जा रहे हैं। ये मेन हमारी छन्नी सिटी है, जम्मू मेन।